वर आम्ही फक्त निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन तुम्ही दोन शब्द बोलसाल ना त्याबद्दल आम्हाला वरच येऊ दे.
ते खाली घ्या.
नाही नाही असं असं
मी तुमची दिलगिरी, मी ह्यांना स्टेजवर येऊ दिलं नाही म्हणून मनापासून दिलगिरी व्यक्त करते, मनापासून यांची दिलगिरी व्यक्त करते की ह्यांना आणून वरती येऊन दिलं नाही. तुम ह्यांचा सगळा मान सन्मान मी स्वतः करीन.
ताई, ताई, सकल मराठा समाजातर्फे आमची मागणी एवढीच आहे. आदरणीय ताईंना सकल मराठा समाज अहमदपूर तर्फे आमची अ, विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेले नाही, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळं आमचे हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करण्याबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई. कारण मागच्या पन्नास वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला, परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही. जी व्यवस्थित भूमिका आहे ती व्यवस्थित भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करण्याबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं बाकी आहे.
नाही नाही, म्हणणं नाही ऐकायचं, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. आज अहमदपूरमधून की आमची ही भूमिका आहे, कारण कारण पूर्ण देश पूर्ण देश तुमच्या पक्षाचं स्पष्टीकरण बघतोय. देशात अडचण आली तर तुमचा प्रकाश श्रीखंड पूर्ण देश या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतोय. तर या समाजात ती तुम्ही सांगा, कारण किती टक्के वारसदार असल्याच्या नंतर ही भूमिका तुम्ही स्पष्ट केली पाहिजे.
ताई अमोलदा, आपण लोकसभेमध्ये मराठा समाजासंदर्भात अतिशय चांगली भूमिका घेतली. ताई, आपण तर स्वातंत्र्य पुरस्कार आहेत, उत्तम संसदपटू आहेत. मला या माध्यमातून आपणास सांगायचे की मागून आतापर्यंत ज्या लोकांनी आज भूमिका घेतली तेच भूमिका तुम्ही परत परत घेतायत. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीना आरक्षण दिलं पाहिजे, असं कसं जमलं? आमची भूमिका आहे पन्नास टक्क्यामधून ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्या. तुम्ही याचे बनवा असं असं नाही भूमिका घेऊ नका. ठोस ठोस भूमिका घ्या आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येईल या संदर्भात काय करता येईल ते बघा.